पक्ष्यांचं आयुष्य फारसं लांब नसतं असं तुम्हाला वाटतं का? पण जर मी तुम्हाला सांगितलं की एक पक्षी गेली 70 वर्ष जगतोय आणि अजूनही दरवर्षी अंडी घालतोय. हा पक्षी आहे Wisdom, एक लेसन albatross. 1956 साली अमेरिकन जीवशास्त्रज्ञांनी तिला पहिल्यांदा ओळखलं आणि तेव्हापासून Wisdom अजूनही जिवंत आहे. अंदाजे तिचं वय आहे 73 वर्ष. Wisdom पॅसिफिक महासागरातील मिडवे एटॉल नावाच्या बेटांवर राहते. दरवर्षी ती हजारो मैलांचा प्रवास करते आणि नेहमीसारखी परत येते, अंडी घालते आणि पिल्लांना वाढवते. इतक्या वर्षांमध्ये विजडोमने 30 पेक्षा जास्त पिल्लांना जन्म दिला आहे. ती केवळ एक पक्षी नाही, तर निसर्गाच्या अचंबित करणाऱ्या शक्तीचं जिवंत उदाहरण आहे. दुसरे दीर्घायुषी पक्षी कोणते? मॅको 50 ते 80 वर्ष, घुबड 30 ते 40 वर्ष, गरुड 50 वर्षांपर्यंत. पण Wisdom त्यांना सर्वांना मागे टाकते. सतत बदलणाऱ्या निसर्गात Wisdom सारख्या पक्ष्यांकडून आपल्याला शिकायला खूप काही आहे. संयम, सातत्य आणि जीवनावर प्रेम. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर Yogdan foundation चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. निसर्गाच्या अशाच अनोख्या गोष्टी आपण पुन्हा घेऊन येऊ, फक्त तुमच्यासाठी.